नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील वायफळे गावात सराईत गुन्हेगार विशाल सज्जन फाळके आणि त्याचे अनोळखी पाच ते सहा साथीदार यांनी वायफळे येथील ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय वर्षे चोवीस राहणार वायफळे तासगाव याचा जुन्या भांडणाच्या आणि कोर्टातील केस मागे घेत नसल्याचा राग मनात धरून कोयता आणि तलवारीने शरीरावर वार करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. तसेच विशाल फाळके आणि त्याचे साथीदार यांनी संयुक्तरित्या मिळून संजय दामू फाळके, जयश्री फाळके, आशिष साठे, आदित्य साठे, सिकंदर शिकलगार यांच्या शरीरावर कोयत्याने आणि तलवारीने मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबाबत संजय दामू फाळके यांनी विशाल सज्जन फाळके आणि त्याचे साथीदार यांच्या विरोधात तक्रार दिली असून त्याबाबत तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रीतू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्री सचिन थोरबोले उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग तासगाव यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन सतीश शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सांगली आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ तासगाव पोलीस ठाणे यांना मार्गदर्शन करून यातील मुख्य आरोपीस ताब्यात घेऊन इतर आरोपींची नावे निष्पन्न करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगली गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि तासगाव पोलीस ठाण्याचे संयुक्तिक पथके आरोपीच्या शोधकामी रवाना झाली होती. सदर गुन्ह्यातील मुख्य सराईत गुन्हेगार विशाल सज्जन फाळके हा गेल्या बऱ्याच कालावधीपासून पुणे येथे राहण्यास असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वेगवेगळ्या तीन टीम तयार करून त्यांना तपासकामी पुणे परिसरात पाठवले होते. पुणे शहर गुन्हे शाखा यांची मदत घेऊन या गुन्ह्यातील मुख्य आरोपी विशाल फाळके याची माहिती काढून त्यास पुणे येथे ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्याबाबत आरोपी याच्याकडे विचारणा केली असता त्याने आणि पुण्यातील साथीदार यांनी मिळून मयतासोबत असणाऱ्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून त्याचा खून केला असल्याची कबुली दिली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने केली आहे. सदर कामगिरी ही माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर, माननीय श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रीतू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्री सचिन थोरबोले उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग तासगाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आदींनी केली आहे.
तासगाव पोलीस स्टेशन हद्दीतील वायफळे या गावात काल संध्याकाळी सुमारे सव्वा सहाच्या दरम्यान फाळके कुटुंबातील रोहित फाळके व विशाल फाळके यांच्यामध्ये पूर्वीच्या दाखल गुन्ह्यावरून वाद होऊन विशाल फाळके यांनी रोहित फाळके व त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यावर त्याच्या सात ते आठ साथीदारासह हल्ला करून त्यांना जखमी केले होते व ते पुण्याच्या दिशेने पळून गेले होते. काल संध्याकाळी तासगाव पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय एस पी सर व ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची विविध पथके तयार करून वायफळे परिसर व पुण्याच्या ठिकाणी तपास करून आज संध्याकाळी सुमारे साडेपाचच्या दरम्यान विशाल फाळके या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे व इतरही त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे.